घराला घरपण हे तिथे राहणाऱ्या व्यक्तीमुळे येतं. घरातला प्रत्येक व्यक्ती त्याला सुंदर दिसण्यासाठी प्रयत्न करतो आणि त्यामुळे त्याला त्या घरात आपलेपणाची जाणीव होत असते. आणि याच छान विचारांसोबत आपण आज सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ. तर नमस्कार मंडळी, मी वंदना आणि मॅजिक फ्लेवर्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी इथे काही वस्तू खरेदी केल्या होत्या, त्याच तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. तर मी ही कुंडी घेतली होती. संक्रांतीचे दिवस होते, घरामध्ये काहीतरी छान छान गोष्टी घ्यावं जेणेकरून नाविन्यपूर्वक आपल्या घराला आपण सजवू शकतो. तर मी इथे छान असं झाड घेतलेलं होतं आणि कुंडी घेतलेली होती.
तुम्ही कोणत्या गोष्टी घेताय याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की त्या वस्तू तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीला उपयोगी पडणार आहेत. तर अशाच वस्तू खरेदी करा की त्या तुम्हाला प्रत्येक वेळी उपयोगाच्या होईल. तर इथे काही मी आर्टिफिशियल फ्लावर्स विकत घेतलेले होते. कारण काय होतं, बऱ्याचदा बाजारामध्ये जायला आपल्याला वेळ नसतो आणि आयत्या वेळेला काहीतरी छानसं डेकोरेट करायचं तर या अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडे असायलाच हव्या असं मला वाटतं. तर इथे मी छान असे कॅन्डल होल्डर्स घेतलेले होते आणि खूप सुरेख आलेले ते आणि खूप सुरेख आहेत ते.
हे कॅन्डल होल्डर्स आहेत आणि हे खूप सुरेख दिसतात. नक्षीकाम खूप छान आहे याची आणि पांढऱ्या कलरमध्ये असल्यामुळे खूप अट्रॅक्टिव्ह आहेत हे. याला तुम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेट करू शकता तुमच्या घरामध्ये किंवा अंगणामध्ये सुद्धा. दिवाळीमध्ये वगैरे खूप छान पद्धतीने तुम्ही त्याला डेकोरेट करू शकता. अदरवाईज तुम्ही कोणत्याही फंक्शनमध्ये सुद्धा ते खूप छान पद्धतीने डेकोरेट करू शकता. तर हे खूप सुंदर असे सुरेख मला मिळालेले आहे. तर खूप गोड दिसतात. याचे डेकोरेशनचे व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत आणेल. त्या हिरवळीमुळे काय होतं, घरामध्ये खूप सुंदर असं पॉझिटिव्ह एनर्जी असल्यासारखं वाटतं आणि खूप जेवढं तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात राहाल तेवढं तुम्हाला प्रसन्न वाटेल. तर मी इथे छोटे छोटे प्लांट्स विकत घेतले आणि हे
इथे मी आठवीचे जे मडके असतात, आठवीचे पूजा झाल्यावर जे मडके राहतात तर त्यांचा वापर करून इथे छान पैकी हे प्लांट्स मी त्यामध्ये ठेवलेले आहेत. तर अशाच छोट्या छोट्या गोष्टी ज्या घरी अवेलेबल असतात त्यानेच आपल्या घराला सजवायचं. खूप छान असं पॉझिटिव्ह इफेक्ट याने येतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.